भगवान दत्तात्रेयांचे अनेक अवतार आहेत. त्यापैकी एक म्हणजे अनघादेव आणि अनघादेवी यांचे गृहस्थ स्वरूप. जसे भगवान दत्तात्रेय हे त्रिदेव अर्थात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित अवतार आहेत, तसेच अनघादेवी देखील त्रिदेवी अर्थात सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांचे एकत्रित रूप आहे. ती एक मातृरूपी निर्मिती आहे जी तिच्या भक्तांना मातृत्वाचे प्रेम प्रदान करते. अनघादेवी ही भगवान दत्तात्रेयांची शक्ती आहे. अनघादेवी ही जगाची जननी आणि भगवान दत्तात्रेयांच्या ज्ञानाचे मूर्त स्वरूप आहे. अनघादेव आणि अनघादेवी सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्त करत असल्याचे म्हटले जाते. अनघादेवी ही अनघादेवाची शक्ती आहे, ज्याच्यामुळे अनघादेव आपल्या भक्तांना आनंद देऊ शकतो आणि त्यांच्यातील पापे दूर करू शकतो. देवी अनघा देखील तपस्वी होती आणि ती स्वतः.